मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली.
माझं म्हणणं आहे हे पळवाटा आहेत.
जो डायलॉग करायला पाहिजे तो केला.
तुम्ही राजकीय पक्ष आहात,
हे कशासाठी?
मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे,
छगन भुजबळांना सांगायचं
डेअरिंग पाहिजे.
कारण नसताना याच्यावर गैरसमज होतात
समाजाच्या हिताचं काही आहे.
की तुम्ही जरांगेंना बोलला, असं सगळ्यांनी तुम्ही हात लावला. सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली आता 2-3 दिवसापूर्वी, आणि त्याच्यावर मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिस्थितीची, तर मला कधी असं वाटतं. आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे तो केला. असं चित्र दिसतंय की जरांगे त्यांच्या सरकारयांच्या बरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संसार संवाद ठेवतात असं दिसतंय, चांगली गोष्ट आहे. आणि दुसरे जे घटक आहेत त्यांना विरोध करणारे, त्यांच्याशी सुद्धा सरकारमधील दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात. हे कशासाठी? गव्हर्नमेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं. त्यांनी ओबीसीच्यासाठी चर्चा करायला छगन भुजबळांना सांगायचं, दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतः करायचं, काही लोकांना बाजूला ठेवायचं, कारण नसताना याच्यावर गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही. आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सुसंवाद ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलला, त्यांच्या सरकारना बोलला, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील ते काय त्यांचं नाव ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलला, आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलला, आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू, जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील.
Sharad Pawar यांनी आता जरांगे पाटील, छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांना एकत्र बसवा आणि आरक्षण ओबीसी आणि मराठ्याचा वाद संपवा असं एक आवाहन केलेलं आहे. तर याच्याबद्दल?
माझं म्हणणं आहे हे पळवाटा आहेत. तुम्ही राजकीय पक्ष आहात, मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, डेअरिंग पाहिजे. समाजाच्या हिताचं काही आहे त्याचा निर्णय घेण्याचं. Thank you. Okay.